राधू, तुला कोणी फरशी पुसायला लावली बाळा?
मी करणार.
कशामुळं?
मला खरं वाटलं.
पण मी तुला नको म्हणती, मला थोड्या वेळानं फरशीच पुसायची बाळा. मागात पाणी घेतलंय, फरशी खराब झाली या, पुसली नाही 2 दिवस झालं, पाणी भरपूर लागणार. ते कापड कुठलं घेतलं? बाहेरचं. दुसरी पॅन्ट आहे ते घ्यायचं ना. नको म्हणते तरी ऐका नाही, पुसते फरशी आपली. एवढ्याशा छोट्याला मागात घेतलंय पाणी आणि सगळी फरशी पुसून काढली इकडं राधून, आणि इकडं मालिका लावली होती. आता गेला बाहेर बघत बघत. भास्कर राहू दे, मी पुसते राहिलेले. ते मोठं कापड घ्यायचं असतं ग बाळा. आता रूम मध्ये आली वे राधू, रूम पुसायला आली आता रूम. हे काय आहे ना, काहीतरी केलं वाटतं म्हणून ती लागला रडायला. म्हणते जाऊ नका उन्हात खेळाय, कोण ऐकतं माझं. मी इकडं कपड्याच्या घड्या घालत होते, राधू तिकडं हॉल पुसत होती. आत्याने आजीनं सांगितलंय ना फरशी पुसाय.
नाही.
मग काय आजी म्हणली की, मी हिला म्हणलं पुसू नको राहतो फरशी. आजी म्हणली अगं पुसू दे की, पुसते तर का पुसून द्या नाही. आहे का नाही?
अगं आजी बोलली की एवढं झाडून गेली मग तर मला ना सगळं काम करावं वाटलं. आजीला बोलले, आजी मला का मम्मी ना फरशी
हा.
हे काय आले?
पुसून देणार म्हणून आजीला सांगितलं.
हा,
अगं सायकल साठी भांडणं करते रे, तो तिकडे गेलती, तो तिकडे गेलती.
त्यांना मगच म्हणलं होतं खेळू नका थोड्या वेळ,
पोरं दिसली मला, दिसायला कुठं पोरं, तो तिकडून वर राहून खाली आली ती. वाटायला जाते खेळायला, वाटायला जाते ती खेळायला.
नाही एखादी गाडी यायची पुन्हा. त्याच्यामुळे एका जागा नसलेली बरी. दोन पोरं ऐकत नाही कोणाचं सुद्धा.
अगं पिहू जा तिकडं, घाण नको करू. चल लवकर जा.
एक एक जण असलं तर हाना येतोय, सपका येतोय, पण दोघाला कोणी काय करा, महागारी गुराखतात.
दोघाला सपकवायचं नाही बरं.
मम्मी ते पिहू बघते.
काय बापरे, ती पुसली तिच्या का मध्ये मध्ये करते?
असू दे असू दे, ती बारकी तिला काय कळतंय, ती छोटी आहे, वाळले की जाऊ दे.
सर बाजूला.
काय पुसल्यानंतर ते दिसतंय का? बोललं तर नाही का थोडं तरी सगळं कोरडं जणू काय वाळून घेतलंय.
आपण चालू आहे. बघ किती पाणी बघायचं.
झाडून इथं कचरा गोळा केलाय.
पाणी तर पडतंय का आधी?
घरही पुसले राहतो ना दोन तिने पण. आणि इथं मनानेच येऊन देवपूजा करायला लागली. मला तर माहिती पण नाही, सगळं देव खाली घेतलं होतं देव घरातनं आणि जागा पण पुसली होती बघा. आणि ते देव धुतलं, पुसलं, हळदी कुंकू लावलं, मांडलं, परत आणखीन काढलं. तिने मागं पुढं असं ठेवलं होतं, मग तिला म्हणलं तसं नको ठेवू, मग तिने आणखीन परत काढलं, परत मांडायला लागली. हे पण ठेव पाठीमागं, पोरं घेऊन पळून जात्यात. हे देव नाही तर देवा शेजारी ठेव. आणि आता इथं वातुत्पत्ती पण लावली होती, वातुत्पत्ती मी खाली घ्यायला लावली. म्हणलं फुलं आहे तर फ्रीजमध्ये फुलं ठेवून घे म्हणलं, ती उदबत्ती पोळायची फुलं ठेवताना तिने सगळंच परत केलं रिटर्न माघारी घेतलं सगळं. देव मांडून राधून हळदी कुंकू पण लावलं होतं, वात विजन बाळा, उदबत्ती पण लावली होती आणि फुलं पण ठेवली फ्रीजमधली फुलं दिली तिच्याकडे. मी स्वयंपाक करायला लागले होते, दिली फुलं, फुलं पण मांडून घेतली. गुलाबाचं फुलं आहे, पाडव्याला आणली होती बघा मी, ती 20 रुपयाची हार होता यात आणि फुलं पण होते सुट्टी.
हे हे मी बाहेर लावते.
देवपूजा करून वात लावली, उदबत्ती. बाहेर चालली तुळशीला आता.
देव बाप्पा.
आणि माझी पिवडी इथं बघते टुकमुक.
तू बघती होय.
आप्पा आल्यात आता. इथं ठेवलंय पाणी, पाणी तुळशीत वाटायचं.
कुठं गेलती, कुठं गेलती, कुठं गेलती?
तुळशीचं रोप आणायचंय घरात आपल्याला.
बाबू.
हो का मम्मा?
हे धुतलेलंच पाणी तुळशीत वाटायचं असतं.
मोबाईल आत्याने न्याला माझा.
जाऊ दे.
आत्याने न्याला. हा, आत्याने न्याला. आजीला सांग, आपाचा मोबाईल न्याला म्हणून आत्याने.
आले शाळेत ना आ?
ऐक की, आज ना काकांनी आम्हाला आईस्क्रीमची पार्टी दिली. ते पिगून त्याच्यामुळे खाऊन टाकलं बिस्किट मी आणलं.
कशामुळं?
अगं म्हणजे आता बघ, सुट्ट्याच्या टायमिंगला ना रोज काका पार्टी देतो म्हणजे असं.
तसं पण आहे का? हे बघ की आताशे कुठल्यात मागाशी इतक्या उशिरा.
चला.
कशाला झोपली होती दोघं पण डबल.
तेवढे एकच दिली होती आणि ती पिगं होती त्या.
<laughs> हो, बिस्किट देऊ नको राहतो कोणाला. अगं अगं अगं, मी ध्यानच दिलं नाही. नको, ह्या डबीला कप आहे माहिती आहे ना, कशाला आणायचं घरी राहतो कोणाला तरी मैत्रिणीला द्यायचं ना ग. खायचं गासभर दुखणं यायचं ढीगभर. लागली खायला, तुला म्हणलं होतं लपव म्हणून, नाही ऐकत हा.
तू एवढं.
घरी आणत ना मग बाहेर ना कोण ना कोण घासभर देतं. कुठं काकाने दिले, कुठं कोणी दिले, मॅडमने दिले. आणि तेच की ते झालं खाल्लं दोघांनी तिघांनी एक एक चार बिस्किट येतात ह्या पुढं.
बसवाल्या काकांनी.
हे आज आहे रविवार आणि पोरांच्या आंघोळ्याही झाल्या आणि आंघोळ्या झाल्या झाल्या नाश्ताही केला पोरांनी, राधू ओमनी. आणि इथं आता ओम करत होता अभ्यास. त्यांनी आधीमध्ये काढलंय बघा एक दोन. त्याला म्हणलं होतं एकपासनं सुरुवात कर, त्याला जे सोपं वाटून आधी ते त्यानं काढलंय. 6 काढलाय, 7 काढलाय, 8 आणि 9 काढायला लागलाय. मग उलट का केलं? एकपासनं काढ म्हणलं ना तुला. आता 4 काढाय जमाना म्हणतोय. ते खालचा गोल लय मोठा होतोय म्हणत होता.
तुम्हाला चॉकलेट आल्या.
त्याला साधी सोपी पद्धत शिकवते.
तुम्हाला चॉकलेट आल्या.
आ
तुम्हाला चॉकलेट आल्या
रात्री घेतलं होतं ना तुझे प्रश्न उत्तर?
निम्म राहिलं.
बरं थांब 2 मिनटं, भात टाकू दे शिजाय, पाणी उकळ. हो भात डाळ शिजून तयार आहे, वरण भात करायला लागले. वा ते 4 आणि 5 काढ चल.